काय साहेबाला संलग्न करून तुम्ही बोला. हॅलो हॅलो, हा काय काय साहेब, पाटील बोलतोय. एक मिनिट बोला सगळ्यांना, बोला बोला हो.
साहेब, जय शिवराय. हा, काय भूमिका आहे नेमकं आता आमचं? म्हणजे इथला वेळ जेवढा होता तेवढा संपलाय. तुमची काही भूमिका असेल ते आम्हाला मान्य असेल. ती भूमिका नेमकं काय आहे? हा, नाही नाही, ओबीसीतून मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण देण्यासाठी नेमकी भूमिका काय आहे, फक्त एवढं सांगा तुम्ही आम्हाला. बाकीचं काही सांगायची गरज नाही. तुम्हाला जे बी काय सांगायचं असेल ते तुम्ही, तुमचे मुख्यमंत्री आहेत, कोर्ट आहे, तुमचं गॅजेटियर असेल, काय असेल ते तिकडे मांडा. फक्त 50%च्या आतील कायद्याच्या संविधानिक मार्गानं 50%च्या आतील जी ओबीसी प्रवर्ग आहे त्या प्रवर्गातून मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी दादाची भूमिका काय? नाही नाही, होय किंवा नाही सांगा. ओबीसीतून आरक्षण देण्यासाठी मराठा समाजाला दादाची भूमिका काय आहे, होय किंवा नाही?
आणि ते काळे साहेब, त्यांची भूमिका तुम्हाला 50% त्यांची भूमिका तुम्हाला माहित आहे. तुम्ही बी सांगितलं तर चालतंय.
नाही, ती भूमिका तुमची परवाच्या दिवशीची काय असेल ती तुम्ही तुमच्या मीडियाला सांगा. पण आज आम्ही एक समाज बांधव म्हणून आपल्या दारात आलाव या ठिकाणी, तुमची भूमिका काय आहे फक्त तेवढं सांगा. ओबीसीतून आरक्षण देण्याची आहे किंवा नाही? टिकणार म्हणजे बरं, टिकणार टिकणार SC ST आणि ओबीसी प्रवर्गाच्या बाहेरचं टिकू शकतंय का? तुम्ही दिलेले SCBC तरी टिकू शकताय का?
मराठा समाजाला आरक्षण मिळावं, टिकणारं आरक्षण मिळावं.
नाही नाही, ओबीसी मधून फक्त सांगा कसं टिकायचं ते आम्हाला बी सगळ्या समाजाला
भूमिका झाली ना, स्पष्ट झाली ना भूमिका? स्पष्ट झाली भूमिका, स्पष्ट.
विरोधी पक्षाच्या आमदाराच्या बैलाला.
ज्या पद्धतीनं मगाशी आम्ही आपले खासदार साहेब यांच्या दारात जाऊन त्यांची भूमिका स्पष्ट करण्याची मागणी केली होती, त्यांनी पण गोलमाल उत्तर दिलं. मराठा समाजातला ओबीसी प्रवर्गातलं 50%च्या आतील आरक्षण देण्यासाठी त्यांनी स्पष्ट भूमिका सांगितली नाही. त्यावेळेस आम्ही त्यांच्या नावानं बोंब मारली. त्याच पद्धतीनं तुळजापूर विधानसभेचे आमदार राणा जगजित सिंह पाटील साहेब यांच्या दारात आलो होतो आम्ही की तुमची भूमिका काय आहे ती स्पष्ट करा. त्यांनी पण त्यांची भूमिका अस्पष्टच ठेवली. याचा अर्थ त्यांचा पण आमच्या मराठा समाजाला जो ओबीसीतून आमचा लढा चालू आहे मागणीचा, त्याला पाठिंबा नाही असं दिसून येत आहे. त्यामुळे आम्ही त्यांच्याही नावानं आज या ठिकाणी पित्र पंधरवड्यात बोंब ठोकत आहोत.